सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आता नवरात्री अगदी तोंडावर आली आहे. सगळीकडे नवरात्रीची जय्यत तयारी चालू आहे आणि हा नवरात्री म्हणजे देवी मातेला अर्पण असा उत्सव आहे. आणि या पिरियडमध्ये नवरात्रीमध्ये देवीचे तत्व हे हजार पटीने वाढलेले असते. त्यामुळे आपण देवीची जी सेवा या नवरात्रीमध्ये करतो ती हजार पटीने आपल्याला त्याचे फलप्राप्ती होते. त्यापैकी दुर्गा सप्तशतीचे पारायण हे एक त्यातील सेवा आहे. दुर्गा सप्तशतीचे पारायण म्हणजे काय, तर देवीच्या 700 श्लोकांचे पठण करणे, जे देवीच्या स्तुतीसाठी आणि आशीर्वादासाठी केले जाते. तर याचे पारायण केल्यानंतर आपल्याला एक संरक्षण कवच आपल्याला प्राप्त होतो. आपली देवी माता संकटापासून आपली सुटका करते. तसेच संकल्पयुक्त याचे पाठ केले आपण तर आपल्या ज्या लाईफमधील समस्या आहे त्या समस्या या दूर व्हायला मदत होतात, असा बऱ्याच भक्तांचा अनुभव आहे. हा ग्रंथ म्हणजे या ग्रंथाचे पठण करणे म्हणजे अशक्य ही शक्य करणारा असा ग्रंथ आहे आणि हा देवीला खूप आवडणारा असा ग्रंथ आहे. चला तर मग याचे पारायण कसे करायचे, याचे पाठ कसे करायचे याबद्दलची माहिती आपण घेऊया. आता कोणाला कोणाला याचे पठण करता येते, तर स्त्री, पुरुष, कुमारिका आणि विधवा स्त्रिया यांनाही याचे पाठ करता येतात, याचं पारायण करता येतं. आणि ज्यांच्या घरी म्हणजे घट बसतात त्यांनाही करता येतं आणि ज्यांच्या घरी घट बसत नाही त्यांनाही याचं पारायण करता येतं. त्यानंतर म्हणजे किती पाठ या नवरात्रीमध्ये करायला हवे, तर तुम्ही यामध्ये 1 पाठ करू शकता, 3 पाठ करू शकता, 5 पाठ करू शकता, 7 पाठ करू शकता, 14 पाठ करू शकता, 28 पाठ करू शकता, अगदी 112 ही पाठ तुम्ही करू शकता. आणि तुम्हा समजा स्त्रियांची मासिक पाळी त्या पिरियडमध्ये असेल, नवरात्रीच्या पिरियडमध्ये असेल, तर तुम्हाला माहिती नाही तुम्हाला जे किती पाठ होतील, तर तुम्ही देवीला फक्त मी यथाशक्ती मी माझे दुर्गा सप्तशतीचे पाठ करेन असे देवीला म्हणायचं आहे. म्हणजे तुम्हाला जेवढे जमतील, जेवढे तुम्हाला शक्य होतील तुम्हाला त्या नवरात्रीमध्ये पाठ करायचे आहेत. त्यानंतर याचे पठण कसे करायचे, आता हा जो ग्रंथ आहे दुर्गा सप्तशतीचा, या ग्रंथामध्ये 113 अध्याय, 1 ते 13 अध्याय आहेत. पण तुम्हाला डायरेक्ट 1 ते 13 अध्याय असे वाचायचे नाही, काही स्तोत्रांचंही तुम्हाला यामध्ये पठण करायचं आहे. त्यामध्ये आहे देवी कवचपासून तुम्हाला स्टार्ट करायचं आहे. त्यानंतर अर्गला स्तोत्र आहे, तिलक स्तोत्र आहे, रात्री स्तोत्र आहे. त्यानंतर तुमचे 1 ते 13 अध्याय येतात आणि त्यानंतर तुम्हाला दिव्य अपराध क्षमा स्तोत्र यापर्यंत तुम्हाला या ग्रंथाचं पठण करायचं आहे आणि नवार्णव स्तोत्राचंही 108 वेळा यामध्ये पठण करायचं आहे. त्यानंतर तुमचा होतो एक पाठ पूर्ण. अशा पद्धतीनं तुम्हाला या पाठाचे पठण करायचे आहे. आता तुम्ही समजा या पिरियडमध्ये तुम्हाला 14 पाठ करायचे आहेत तर तुम्ही कधी एक करू शकता, कोणत्या दिवशी कधी 2 करू शकता, तुमच्या वेळेनुसार तुम्ही याचे पाठ करू शकता. जर तुम्हाला 9 पाठ करायचे आहेत या नवरात्रीमध्ये तर रोज तुम्ही एक एक पाठ या पिरियडमध्ये करू शकता. आता हे 14 पाठ या नवरात्रीमध्ये जर तुम्ही केला तर तुम्हाला चवचंडी केल्याचा फळ प्राप्त होतं. चवचंडीचा विधी म्हणजे काय, तर तुम्ही जेव्हा नवीन घरात प्रवेश करतात तेव्हा वास्तुशांती करतात, त्या पिरियडमध्ये ह्या चवचंडीचे विधी केला जातो. त्यामुळे ग्रहातील जे दोष आहेत, ग्रहातील जे निगेटिव्ह एनर्जी आहे ती जाते, आपलं ग्रह शुद्ध होतं, सगळीकडे सकारात्मकता वाढते. त्यामुळे ह्या नवरात्रीमध्ये जर तुम्ही 14 पाठ केला तर तुम्हाला चवचंडीचा विधी केल्याचे फळ मिळते. आणि आता तुम्हाला हा एक पाठ या नवरात्रीमध्ये कसा करायचा आहे, तर आता तुम्हाला एकच पाठ करायचा आहे या पूर्ण नवरात्रीमध्ये, तर कसा करायचा तो म्हणजे आता तुम्ही पहिला दिवस आहे तेव्हा तुम्ही आता स्टार्टिंगला देवी कवचपासून सुरुवात करायचं. त्यानंतर जे स्तोत्र अलगला स्तोत्र आहे, तिलक स्तोत्र आहे, रात्री स्तोत्र याचं पठण करायचं आणि तुमचा जो अध्याय पहिला आहे तो म्हणायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी परत हे स्तोत्र अगोदरचे सगळे देवी कवचपासूनचे स्तोत्र म्हणायचे आणि तुमचा दुसरा अध्याय पठण करायचा. त्यानंतर जेव्हा तुम्ही 13वा अध्यायाला या तेव्हा परत देवी कवच पासून स्टार्ट करायचा, तुमचा 13वा अध्याय म्हणायचा आणि तुमचं जे दिव्य अपराध क्षमा स्तोत्र आहे ते पण तुम्हाला याच्यामध्ये याचं पठण करायचं आहे आणि नवार्णव स्तोत्राचंही 108 वेळेस पठण करायचं आहे. आता याचे नियम आणि काही अटी आहेत. तर तुम्हाला या पिरियडमध्ये आता तुमच्या घरी घट बसले असतील तर तुम्हाला घटासमोर बसून याचे पाठ करायचे आहे, देवघरासमोर बसून तुम्हाला पाठ करायचे आहे. जो तुम्ही रोज एकाच ठिकाणी बसून याचे पाठ करायचे आहेत. खाली आसन घ्यायचं आहे आणि हा ग्रंथ जो आहे तो हातात घेऊन याचे पठण करायचे नाही, तर तुम्हाला एक पाठ घ्यायचा आहे, चौरंग घ्यायचा आहे किंवा जे ग्रंथ ठेवायचं जे स्टँड भेटतं ते घ्यायचं आहे. त्याच्यावरती एक स्वच्छ असा वस्त्र घालायचं आहे, वरती थोडे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तुमचा दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ आहे तो ठेवायचा आहे आणि तुमचे पाठ सुरुवात करायचा आहे. आणि हा पाठ, हे जे ग्रंथ आहे तुम्ही जास्त त्याला हलवू नका, वाचताना थोडाफार हलतो तेवढं ठीक आहे, पण त्याला जास्त काही हलवू नका. त्यानंतर जेव्हा तुमचा ग्रंथ वाचणे पठण तुमचं कंप्लीट होईल त्यानंतर तुम्हाला त्या कापडामध्ये त्याला ग्रंथाला गुंडाळायचा आहे आणि तो तुम्ही वरती कुठे ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला हे या नवरात्रीमध्ये म्हणजे हा एक जो पाठ आहे तुम्हाला एका बैठकीमध्ये करायचे आहेत. त्याच्यामुळे जे तुम्हाला आता जे नैसर्गिक गोष्ट जसे आपल्याला वॉशरूमला वगैरे जायचं असतं ते तर ते तुम्ही म्हणजे अगोदरच जाऊन या आणि पाठ करायला बसा. जर मध्येच तुम्हाला इमर्जन्सी आली, वॉशरूमला जावं लागलं तर तुम्ही जाऊ शकता. आणि त्यानंतर तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्या. घरी गंगाजल असेल किंवा गोमूत्र असेल तर शिंपडून घ्या आणि परत तुमच्या पठणाला सुरुवात करा. आणि या 9 दिवसामध्ये देवी ही आपल्या घरी आलेली असते, आपल्या घरी उत्सवाचं वातावरण असतं, त्यामुळे या दिवसामध्ये खूप घरामध्ये प्रसन्नता असते. तुम्ही भांडण वगैरे करणे टाळा, घर हे प्रसन्न ठेवा, प्रफुल्लित ठेवा. त्यानंतर आता ज्या स्त्रिया याचं पठण करणार आहेत त्या पठण करताना तुम्हाला साडीच घालावी लागणार आहे. तुम्हाला साडी घालूनच याचे पठण करायचे आहेत आणि अंगावर कोणतंही काळं वस्त्र धारण करायचं नाही आहे आणि कपाळावर हळदी कुंकू लावायची आहे आणि मंगळसूत्र घालायचं आहे, जोडवे घालायचे आहेत, हातामध्ये बांगड्या घालून म्हणजे जे तुमचे शृंगार आहेत ते घालून तुम्हाला हा ग्रंथाचे पठण करायचे आहे. त्यानंतर कुमारिकेने ज्यांना साडी घालणं त्याने साडी घालू शकता, ज्यांना शक्य नाही त्याने पंजाबी ड्रेस घालून जो दुपट्टा असतो तो डोक्यावर घेऊन याचे तुम्हाला पठण करायचे आहे. आता ह्या 9 दिवसामध्ये तुम्हाला अजिबात मांसाहार करायचा नाहीये. तुम्हाला स्ट्रिक्टली म्हणजे हे ब्रह्मचर्य पाळायची आहे आणि मोस्टली तुम्हाला शक्य असेल तर गादीवर बसणे, बेडवर बसणे हे टाळा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही खाली बसा, म्हणजे सतरंजीवर बसा, चटईवर बसा. म्हणजे ज्यांना खरंच म्हणजे तुम्हाला जेवढं करता येईल तेवढे तुम्ही हे नियम पाळू शकतात. त्यानंतर आता पूजा मांडणी ही यामध्ये करायची आहे. पूजा मांडणी ही ज्यांच्या घरी घट बसत नाही त्यांना ही पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणीमध्ये तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक स्वच्छ वस्त्र अंथरायचा आहे, तुम्हाला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि एक कलश घेऊन त्यामध्ये नाणं टाकायचं आहे, सुपारी टाकायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे, अक्षता टाकायचं आहे, फूल टाकायचं आहे आणि 5 विड्याची पानं घ्यायची आहेत किंवा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि या कलशावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे कुंकवाने आणि 5 उभ्या लाईन ही खालून वरती जातील अशा काढायच्या आहेत. आणि हा कलश तुम्हाला त्या तिथे वस्त्रावरती थोडं तांदूळ टाकून तिथे ठेवायचा आहे आणि तिथे नारळ ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला कलश स्थापना करायची आहे. त्यानंतर तुमचं हातामध्ये कुंकू, उजव्या हातामध्ये कुंकू घ्यायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि ते कुंकू तुम्हाला त्या कलशावरती अर्पण करायचा आहे. आता जो तुमचा ग्रंथ आहे तो ग्रंथ एका पाटावरती स्वच्छ वस्त्र अंथरून घ्या, त्या पाटावरती तांदूळ ठेवा आणि तुमचा ग्रंथ त्यावरती ठेवा आणि त्या ग्रंथाला हळदी कुंकू वाहून घ्या. त्यानंतर तुम्हाला तुमचा संकल्पही करायचा आहे. तुम्हाला माहिती असेलच की संकल्प कसा करतात ते, कोणाला माहिती नसेल त्यांनी जाणून घ्या की उजव्या हातामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, अक्षता टाकायच्या आहेत, फूल घ्यायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे की स्वतःचं नाव घ्यायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. तुमचं गोत्र तुम्हाला माहिती नसेल तर कास्य गोत्र असं म्हणायचं आहे आणि देवी मातेला म्हणायचं आहे की मी या नवरात्रीमध्ये तुम्ही जेवढे पाठ करता तेवढे पठण म्हणजे आता मी 14 पाठ करत आहे, तर देवीला तुमची समस्या सांगायची आहे आणि मी हे 14 आणि ही जे पाठ आहेत माझी ही जी नवरात्रीमधली सेवा आहे ती माझ्याकडून निर्विघ्नपणे पार करून घे असे देवीला प्रार्थना करायची आहे आणि ते पाणी तुम्हाला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला याचं उद्यापन कसं करायचं याबाबत बघूया. उद्यापन करण्यासाठी हे मोस्टली कोण दसऱ्याला याचं उद्यापन करतं तर कोणी दसऱ्याच्या दिवशी याचं उद्यापन करतात. तर तुम्हाला दसऱ्या दिवशी किंवा त्या ज्या दिवशी तुम्ही उद्यापन करता त्या दिवशी देवाची पूजा करतात, त्यावेळेस तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करून तुमच्या देवी लक्ष्मी मातेच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये पुरणाचे 21 दिवे बनवायचे आहेत आणि त्या 21 दिवाने देवीची पूजा करायची आहे. आणि एक म्हणजे एखाद्या सुवासिनीला किंवा एका कुमारिकेला तुम्हाला जीव घालायचा आहे आणि तुम्हाला त्या दिवशी जेवढं जास्तीत जास्त अन्नदान करता येईल तेवढं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्यावरती तांदूळ टाकायचा आहे आणि देवीची क्षमा मागायची आहे की माझं या सेवेमध्ये काही चुकलं असेल तर देवी माता मला माफ कर. आणि तुम्हाला जे दिवे आहेत ते तुम्ही प्राण्यांना खायला घालू शकतात आणि तुमचे जी देवाची म्हणजे सामान आहे, जे फुलं आहेत, जे पान आहे ते तुम्ही माळा आहे त्या तुम्ही नदीमध्ये अर्पण करू शकता. आता अशा प्रकारे तुम्हाला या दुर्गा सप्तशतीचे पाठ करता येतील. आता यामध्ये काही काय आपण पाठ तर बोलतो, म्हणजे कोण 14 बोलतं, 7 बोलतं, 9 बोलतं, 28 बोलतं, पण हे पाठ करताना म्हणजे मनामध्ये शंका येते की आपले हे पाठ पूर्ण होतील का नाही. तर अशी काहीही मनामध्ये शंका आणू नका, भीती आणू नका, कारण तुम्ही जेव्हा पाठ करायला सुरुवात कराल तेव्हा दुर्गा माता हे तुमच्याकडून पाठ आपोआप करून घेईल, ते तुम्हालाही समजणार नाही. अशा प्रकारे हे मी माझ्या म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणखीन एक, तुम्ही जेव्हा म्हणजे ग्रंथाचं पठण करता तेव्हा ते तुम्हाला ॲटलिस्ट तुम्हाला ऐकवेल अशा आवाजामध्ये तुम्हाला याचं पठण करायचं आहे. मनातल्या मनात याचं पठण करायचं नाही आणि एक लयबद्ध पद्धतीने तुम्हाला याचं पठण करायचं आहे. एका सुरामध्ये याचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणखीन तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही या नवरात्रीमध्ये किती पाठ केलात, तुमचा अनुभव काय आहे तोही मला सांगा. तुम्हीच अनुभव कराल की तुम्ही मनोभावे देवीची या नवरात्रीमध्ये सेवा केली, दुर्गासप्तशतीचे पाठ केले तर तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल, तुम्हालाच खूप समाधान वाटेल, याचा आनंद तुम्हाला खूप होईल. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल किंवा तुम्हाला आवडला असेल तर तो हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही नवरात्री तुम्हाला आनंदाची, उत्साहाची, सुखसमृद्धीची, भरभराटीची जावो अशी देवीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओला इथेच पूर्णविराम देते. श्री स्वामी समर्थ.